जुन्या गोष्टींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे त्र्याण्णव. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र ल हाणू जाधव. प्रत्येकाचे म्हणणे ज्याने सांगितले ते ऐकावे लागते. ज्या ठिकाणी, ज्या क्षेत्रात, ज्या ठिक कुठेही जा, तो समोरचा जे सांगतो त्या ते प्रत्यक्ष ज्याने जे ऐकले, त्याचे अनुकरण केले तर तर त्याला ते सर्व काही समजते. अशाच प्रकारे मी प्रत्येक ठिकाणी ज्या घडामोडी ज्या ठिकाणी कामाला जात होतो त्या ठिकाणचे अनुकरण त्यांचे ते करत होतो आणि त्यामुळेच आज सर्व सोय सर्व काही लोक अदबीने नमस्कार करत होते. ते काम पाहून, ते काम, ते कष्ट कष्ट आणि कष्ट कष्ट करणे हे फार जिगरीचे बनले जाते आणि ते कष्ट करून कष्टामधूनच ते काहीतरी भेटते घरच्यासाठी, सर्वासाठी. आणि असेही आपण करावे, सर्वांनी करावे. या कष्टातूनच मोती मिळतात.